आम्हाला ताज्या आणि फ्रेश स्ट्रॉबेरी पाहिजे होत्या, तर या फार्म हाऊस जवळ थांबलो आणि मस्त शेतामध्ये जाऊन एकदम ताज्या आणि फ्रेश स्ट्रॉबेरी काढून घेतल्या. तुम्हाला सुद्धा पाहिजे असतील तर या स्ट्रॉबेरी फार्म हाऊसला नक्की भेट द्या. मित्रांनो, आम्ही महाबळेश्वरला फिरायला आलेलो, तर आम्हाला स्ट्रॉबेरी घ्यायची होती, तर आम्ही मध्येच थांबलो, ते म्हणजे मेघमल्हार स्ट्रॉबेरी फार्म हाऊस. तर त्यांच्याकडून आम्ही 11 किलो स्ट्रॉबेरी घेतली. स्ट्रॉबेरी घेतली तर घेतली, तेवढीच खाल्ली पण आणि त्यांच्या शेतामध्ये मजा पण केली. हे बघा, आणि शेवटला मामा सुद्धा आहेत, मामांनी पण एन्जॉय केला आमच्यासोबत. मंडळी, आज आम्ही आलो स्ट्रॉबेरीच्या मल्यामध्ये. पाहू शकता आहे बघा, एकदम ताज्या ताज्या आणि फ्रेश स्ट्रॉबेरी. आणि आपल्यासोबत आहेत हे मामा आणि मावशी. मावशी आपल्याला एकदम ताज्या ताज्या स्ट्रॉबेरी काढून देतात. मावशी, तुमचं नाव काय?
लीला.
लीला. आणि मामा, तुमचं नाव काय? भावेश. तर मावशी, किती वर्ष झाली तुम्ही बोला ती शेती करताय?
10 वर्ष.
10 वर्ष. आणि नंतर मग पावसाळ्यात कोणती शेती करता?
पावसाळ्यात काय नाही होत.
काय नाही होत. मग पावसाळ्याचे दिवस
4 महिने बसून.
4 महिने बसून. मग हाच तुमचा महिना आहे कमवायचा.
हो.
त्याच्यामध्ये पण होतंय नाही होतंय शेती.
तेच ना.
ही बघा, पूर्ण स्ट्रॉबेरीची शेती आहे. आणि आता आम्ही आहोत महाबळेश्वरमध्ये. आणि या स्ट्रॉबेरी मध्ये पण बऱ्याच प्रकारच्या जाती आहेत. मामा, कोणत्या कोणत्या जाती आहेत स्ट्रॉबेरी मध्ये?
इंटर, नाभी, अमूल.
विंटर, नाभी आणि
सुटशेरी.
सुशेरी. आता मला नाव येत नाही, पण मामा सांगतायत. आणि हाय क्वालिटीची जात कोणती? इंटर, यमटो, यमटो.
एमटो.
तर अशा प्रकारच्या स्ट्रॉबेरी मध्ये पण जाती आहेत. तर मंडळी, हे बघा, मिरज सुद्धा त्यांना मदत करते मामांना स्ट्रॉबेरी काढायला. हा? हे मावशी काकांकडून स्ट्रॉबेरी घेत होतो, तर आम्हाला ती कमी पडली, तर आम्हाला थेट डायरेक्ट मल्यामध्ये काढायला बोलवलं. तर हे बघा, आम्ही सगळं मल्यामध्ये आलो आणि आम्हाला पण भारी वाटलं.
पाहिजे होती.
आम्ही तरी कधी बघणार स्ट्रॉबेरीची शेती. आणि मिरज तर काय खुशच आहे, काढायला मदत करते, खायला पण मदत करते.
मी खातो.
मिरजची मजा चालली. आणि मावशी आपल्या जवळचेच आहेत, खालच्या महाडच्या.
मानगाव, मानगाव.
मानगाव, मानगावच्या. आणि मावशी आमच्याच गाववाले आहेत, मानगावच्या जवळच्याच. आणि आम्ही आहोत रोहाचे, म्हणजे शेजारी शेजारी. तर या मावशी, कधी आपल्या कोकणात बोलवा ह्यांना मामांना राहायला असंच आपल्या कोकणात. आपण पोलादपूरचे आहेत, मग काय टेन्शनच नाही. मामा, ओ मामा, आपण कोकणची माणसं साधी बोली, काळजात त्यांच्या भरली शाली. आपली कोकणी माणसं जाम मनाने श्रीमंत आहेत आणि भेटणार पण नाही कुठं.
कोकणासारखी मजा.
आणि आज खूप मजा आली मित्रांनो. हे बघा स्ट्रॉबेरीची शेती आणि आम्ही स्वतः स्ट्रॉबेरी काढतोय. बघा स्ट्रॉबेरी पाहू शकता मित्रांनो, कशी स्ट्रॉबेरी आहे बघा. हा बघा आपला काजारे मन मुराद आनंद लुटताना स्ट्रॉबेरीचा. अहो तू काय
स्ट्रॉबेरी घेताना एक फल चव बघता कशी टेस्ट टाकावं बेस्ट.
<laughs> इथं मल्यामध्ये तुला काय वाटतंय स्ट्रॉबेरीची शेती बघताना?
काय बोला, एकदम असं खायचं मन येतंय, असं वाटतं आताच सुरू करावं खायला.
खायचंच काय खायला? हो काय?
पण धंदा आहे त्यांचा, पण आपण कसं असं एवढं खाऊ शकत नाही, म्हणून एखादं खाऊ शकतो.
हा मग घे ना, विकत घे तू.
विकत घेतलंय ना, काय 11 किलो घेतलंय.
<laughs> वाद झाला. मिरज तू किती किलो घेतलीस?
मी 5 किलो घेतले, जास्त नाही घेतले.
बस किती दिवस खाशील आता?
महिलाला द्यायची आहे ना.
<laughs> महिला आयुष्य आज खूप मोठा ट्रेंड आहे. <laughs> काय मामा तुम्ही काय बोलताय या शेतीबद्दल?
शेती शेतकऱ्याची मेहनत आहे ती, त्यांना पण पैसे द्यायलाच पाहिजे ना.
मग तुमचं मत काय आहे? आज तुम्हाला काय वाटतंय या मल्यामध्ये येऊन?
मलाच जावंसं वाटत नाही,
झाड असं नाही का घेऊ शकत असं
एवढा भारी वाटतंय.
खूप भारी वाटतं.
नाही, ते हाणत ना ते.
तर मित्रांनो आज आम्ही खूप खुश आहात, कारण
जगते ना पण इथली चव नाही राहत.
म्हणजे मातीचा फरक होतो ना, माती फरक.
स्ट्रॉबेरीची शेती बघायला भेटली आणि त्याचबरोबर आम्हाला मस्त ताज्या आणि फ्रेश एकदम स्ट्रॉबेरी घरी न्यायला भेटतायत आणि त्या पण मल्यातून काढून.
ही संधी डबल नाही मिळणार कधी.
ही अशी संधी परत नाही भेटणार.
रोज भेटतं 10 रुपयाला एक.
मावशी या स्ट्रॉबेरीच्या शेतीबद्दल तुम्ही काय सांगाल?
काय सांगा, आता जे सांगायचे ते सांगितलं, आता काय नाही सांगणार.
म्हणजे तरी पण काहीतरी दोन शब्द सांगा, लाजू नका.
आता काय नाही सांगणार.
लागण कसा होणार?
काय बोलणार, आपण पिकवणार आहोत.
खेळायला
मित्रांनो ताजी आणि एकदम फ्रेश स्ट्रॉबेरी.
कबड्डी खेळतो, क्रिकेट पण खेळतो, पण आमच्या इकडे पण जाम असतात ना.
असं आहे का? नाही यायचं असं फिरायला.
तर मित्रांनो आज आम्ही खूप मजा केली, ताजी आणि एकदम फ्रेश स्ट्रॉबेरी खाल्ली.
लाल लाल तोडून आणतो खोक्यात बाहेर लावायला.
तर तुम्ही पण नक्की या, विकत घ्या.
वाटलं तू
आणि आम्ही स्टॉक खरेदी केलेला आहे, तो पाहू शकताय. मामांसोबत Kokancha_photowala Paresh Sanap strawberry घेऊन येताना. किती स्ट्रॉबेरी घेतलीस?
11 किलो घेतले भावा,
आता कोणाकोणाला देणार?
सगळ्यांना अख्ख्या गावाला देणार.
महिलाला देशील का नाही?
आता ट्रेंड. तर मंडळी अशा प्रकारे आम्ही मामांकडून 11 किलो स्ट्रॉबेरी घेतले. हे बघा मामा वजन करताना एकदम फ्रेश आणि ताजी. आम्ही मामांचा खूप मोठा सेल केला. आता 11 किलो घेतली, सेल पण केला, शेतामध्ये मजा पण केली आणि खुटायला पण मजा आली, खाल्ली पण तेवढीच.
पोटाभर
काका मोठ्या मनाने आम्हाला खायला पण सांगितली त्यांनी, धन्यवाद.
एक एक खातो तरी काय बोलत नव्हते.
हो. <laughs> एक एक खुटत होतो, एक एक खात होतो.
काय बोलून वाईट शब्द बोलून फायदा नाही.
<laughs>
पोरं आहेत.
तुम्ही या पाहिजे ना पुन्हा.
मग
100% येणार.
पोरं आहेत, ऐकणार नाही.
येणार मामा, नक्की येणार. आता इकडे कधी आल्यावर आपण कधीतरी येतो, वर्षांनी 2 वर्षांनी, सारखं नाही येत. तुम्ही पण या कधी आमच्या इकडं, तुम्हाला पण आम्ही कधी ना कसली ना कधीतरी मदत करू.
हा माझा दोन दोन बांधा.
दोन दोन.
प्रॉपर रहा.
असं ना.
अहो आता खुश दिसतोय, दिवसभर झोपलेला होता, स्ट्रॉबेरी बघून खुश झाला.
नाही परत.
अहो माणसाला घेतलीस का नाही?
नाही मित्रा, घेतलं ना मित्रा.
किती घेतलीस?
पाव किलो.
1 किलो बस.
1 किलो बास. मिरज मोरेनं तर 4 किलो घेतले, महिलाला सुद्धा घेतले. <laughs> काय
द्या इकडे.
फुल स्ट्रॉबेरी स्टॉक.
चार घेतले.
<laughs> 4 किलो.
ये देखो और आ रहा है सामान.
पण 1 किलो.
घे घे घे.
कधी महाबळेश्वरला आला तर तुम्हाला सुद्धा स्ट्रॉबेरी घ्यायची असेल तर नक्कीच मेघ मल्हार स्ट्रॉबेरी फार्म मधूनच घ्या, एकदम ताजी आणि फ्रेश.
गोकुळच्या समोर आहे, गोकुळ हॉटेलच्या समोर आहे.
कशी? गोकुल हॉटेलच्या समोर मेघ मल्हार स्ट्रॉबेरी फार्मचे मालक. तर आपला हा यूट्यूब चॅनलचा व्लॉग आवडला असेल तर नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चांगल्या चांगल्या कमेंट करा. चला भेटू आपण पुढच्या व्लॉगमध्ये.
Okay okay, thank you.
मामा नक्की येऊ तुमच्याकडे आम्ही घ्यायला परत.
बर बर.